श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण चोवीस फेब्रुवारी ते दोन मार्च या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात विजया एकादशी, महाशिवरात्री व दर्श अमावस्या येत आहे. याचा प्रत्येक राशीवर कोणता परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुम्हाला या आठवड्यात येणाऱ्या समस्यातून काही ना काहीतरी मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. चोवीस फेब्रुवारी ते दोन मार्च या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने गुलाबी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महादेवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत फलदायी ठरणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही प्रत्येक काम खूप मनापासून पूर्ण कराल, त्याचे चांगले परिणामही तुम्हाला पाहायला मिळतील. या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही कामामध्ये खूप व्यस्त असाल. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील आणि हे प्रवास तुमच्यासाठी फलदायी ठरतील. व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायामध्ये थोडेफार बदल करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला अपेक्षित फायदा होईल. बाजारामध्ये अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे आणि कनिष्ठांचे चांगले सहकार्य मिळाल्यामुळे वातावरण आनंदी राहील. काही चैनीच्या वस्तू खरेदी करण्यावर तुमचा खर्च होईल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल असणार आहे. कुटुंबातील व्यक्तींमध्ये सहकार्याची भावना टिकून राहील. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, तसेच जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम उमा पतये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये आपल्या नशिबापेक्षा आपल्या कामावर अधिक विश्वास ठेवून काम पूर्ण करावे लागेल.
कोणतेही काम पुढे ढकलू नका, ते वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आळस बाजूला सारून कामे केल्यास तुम्हाला अपेक्षित फायदा होईल. या आठवड्यामध्ये आलेल्या संधीचा चांगला फायदा करून घ्या, अन्यथा तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण होतील. तुम्हाला नातेसंबंधाचीही विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच पैशाचे योग्य नियोजन करावे लागेल. व्यावसायिकांनी कोणत्याही प्रकारची मोठी रिस्क व्यवसायामध्ये घेऊ नका. पैशाचे व्यवहार करताना अत्यंत सावधगिरी बाळगा. नोकरदार लोकांनी आपल्या वरिष्ठांसोबत कोणत्याही मुद्द्यावरून वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. एखादे अपेक्षित पद मिळविण्यामध्ये थोड्याफार अडचणी येऊ शकतात. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. कुटुंबातील व्यक्तींमध्ये मतभेद होऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला सर्व गोष्टी सामंजस्याने सोडवाव्या लागतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या आठवड्यामध्ये मनासारखे यश मिळवण्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने गुलाबी व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भोलेनाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत शुभ असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही ठरवलेली कामे वेळेवर पूर्ण करू शकाल. नोकरदार लोकांना त्यांच्या कामाचे चांगले फळ मिळेल. तसेच वरिष्ठ अधिकारी तुमची प्रशंसा करतील. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. वडिलोपार्जित संपत्ती संदर्भातील वाद कमी होतील. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. या आठवड्यामध्ये तुम्हाला आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल, अन्यथा जास्त शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ शकतो. हंगामी आजाराचा त्रास होण्याचीही शक्यता दिसत आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रेमसंबंधाच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. जोडीदारासोबत कुठेतरी बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन कराल. तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. विद्यार्थ्यांनी गट चर्चा करून अभ्यास केल्यास मनासारखे यश तुम्हाला मिळवता येईल. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने जांभळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम उमेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा चढ उतारांनीच भरलेला राहील. कोणत्याही कामामध्ये हलगर्जीपणा अजिबात करू नका किंवा कोणतेही काम अर्ध्यावरती टाकू नका. आपली कामे वेळेवर आणि अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला नशिबाची चांगली साथ न मिळाल्याने कामामध्ये थोड्याफार अडचणी येण्याची शक्यता दिसत आहे. कोणतेही काम पुढे ढकलणे तुमच्यासाठी खूप नुकसानकारक ठरू शकते.
व्यावसायिकांनी पैशाचे व्यवहार करताना आणि कागदपत्रांचे व्यवहार करताना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. या आठवड्यामध्ये अचानक तुमच्या खर्चाचे प्रमाणही वाढणार आहे, त्यामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच पैशाचे योग्य नियोजन करा, म्हणजे आर्थिक अडचणी जाणवणार नाहीत. या आठवड्यामध्ये कामाचा अतिरिक्त ताण तुमच्यावरती येईल, त्यामुळे तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर तुम्हाला खूप नियंत्रण ठेवावे लागेल. तसेच भावनेच्या भरामध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय शक्यतो घेऊच नका. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करत असलेल्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळविण्यासाठी थोडीशी वाटच पाहावी लागणार आहे. तुम्हाला हंगामी आजाराचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच औषधोपचार घ्या. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पिवळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गंगाधराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल असणार आहे. तुम्हाला करिअर आणि व्यवसायामध्ये अपेक्षित यश मिळताना दिसेल. या आठवड्यात मिळालेल्या प्रत्येक संधीचा फायदा करून घ्या. बऱ्याच दिवसांपासून रखडलेल्या कामांना गती येईल, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. या आठवड्यात अचानक छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील आणि हे प्रवास तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. बेरोजगार व्यक्तींना अपेक्षित रोजगार मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. व्यावसायिकांनी व्यवसायामध्ये थोडेफार बदल करणे गरजेचे आहे, म्हणजे अनपेक्षितपणे लाभ होऊ शकतो. नोकरीच्या ठिकाणी वातावरण अनुकूल असेल, तसेच तुमचे प्रमोशन होण्याचीही शक्यता दिसत आहे. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. व्यवसायामध्ये अपेक्षित नफा झाल्यामुळे तुम्ही आनंदी असाल. तुमचे मित्र, नातेवाईक आणि कुटुंबातील व्यक्तींच्या मदतीने महत्त्वाची कामे तुम्ही पूर्ण करू शकाल. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कष्टाचे फळ नक्की मिळेल. या आठवड्यात आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्रिनेत्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला व्यवसायामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागेल.
नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी विरोधकांपासून सावध राहूनच आपले काम पूर्ण करावे लागणार आहे. आपली कोणतीही महत्त्वाची कामे दुसऱ्यांच्या हातामध्ये अजिबात सोपवू नका, अन्यथा वरिष्ठांच्या रागाला तुम्हाला सामोरे जावे लागेल. कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या मित्रांचे आणि सहकाऱ्यांचे चांगले सहकार्य मिळेल. कामाच्या ठिकाणी सर्वांशी मिळून मिसळून वागल्यास कामे सहजपणे पूर्ण होतील. या आठवड्यामध्ये तुमचे उत्पन्नही चांगले असेल, परंतु खर्चाचे प्रमाण सुद्धा जास्त असणार आहे. काही महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अचानक मोठे खर्च करावे लागतील. भागीदारी व्यवसाय करत असलेल्या व्यक्तींनी आपली कागदपत्रे आणि पैशाचे व्यवहार अत्यंत सावधगिरीनेच करावेत. अडचणीच्या प्रसंगी तुम्हाला तुमच्या नातेवाईकांचे आणि हितचिंतकांचे चांगले सहकार्य मिळेल. वैयक्तिक जीवनातील अडचणी कमी करण्यासाठी तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा असेल. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अभ्यास करावा. अनावश्यक गोष्टींकडे लक्ष देऊ नये. या आठवड्यात तुम्हाला पाठदुखीचा आणि गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच औषधोपचार घ्या. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्र्यंबकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल असणार आहे. तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचे मित्र, नातेवाईक आणि कुटुंबातील व्यक्तींचे चांगले सहकार्य मिळेल. कामाच्या ठिकाणी वातावरण अनुकूल असेल. खूप दिवसांपासून रखडलेली कामेही मार्गी लागतील, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. काम मनापासून काम केल्यास तुम्हाला अपेक्षित फायदा होऊ शकतो. कोर्ट कचेरीच्या संदर्भातील निर्णय तुमच्या बाजूने लागण्याचीही शक्यता दिसत आहे. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित असलेले वाद तुम्हाला सोडवता येतील. मुलांशी संबंधित अडचणी दूर झाल्यामुळे तुम्हाला दिलासा मिळेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी शुभ असणार आहे. जोडीदारासोबत एखाद्या धार्मिक ठिकाणाला जाण्याचीही शक्यता दिसत आहे. तुमच्या प्रेमसंबंधाचे विवाहात रूपांतर होऊ शकते. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. तुमच्या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आशीर्वादाने तुमची कामे सहजपणे पूर्ण होतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अचानक एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. तुम्हाला हंगामी आजाराचा त्रास होऊ शकतो. तसेच एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्याने तुम्ही अस्वस्थ असाल, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या दैनंदिन आहाराची काळजी घेणेही तितकेच गरजेचे आहे.
वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने राखाडी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नीलकंठाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये कामाचा अतिरिक्त ताण येईल. छोट्या छोट्या कामासाठी तुम्हाला अधिक धावपळही करावी लागेल, त्यामुळे तुम्ही पूर्णपणे थकून जाल. या आठवड्यात तुमच्या वैयक्तिक जीवनातही तुम्हाला अडचणी जाणवतील. कोणत्याही विषयावरून कुटुंबातील व्यक्तींशी, आपल्या मित्रांशी वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मिळून मिसळून वागल्यास तुमची कामे सोपी होतील. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या रागावर खूप नियंत्रण ठेवावे लागणार आहे, अन्यथा नातेसंबंध दुरावण्याची शक्यता दिसत आहे. या आठवड्याच्या शेवटी कामात येणाऱ्या अडचणीतून तुम्ही मार्ग काढू शकाल. करिअर आणि व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तुम्ही नवीन बदल करणेही तितकेच गरजेचे आहे. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी तुम्हाला शांतपणे प्रत्येक निर्णय घ्यावा लागणार आहे. आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा, म्हणजे नात्यातील गोडवा कायम राहील. विद्यार्थ्यांनी संदर्भ पुस्तकांचा अभ्यास करून अवघड विषय समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मनासारखे यश तुम्हाला मिळवता येईल. या आठवड्यामध्ये सर्दी, ताप, खोकल्याचा त्रास जाणवेल, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. धनु राशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा खूप शुभ ठरणार आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या रखडलेल्या कामांना गती येईल. तुमच्या नशिबाची तुम्हाला चांगली साथही मिळेल, त्यामुळे तुमची कामे तुम्ही अधिक उत्साहाने पूर्ण करू शकाल. कामाच्या ठिकाणी एखादी महत्त्वाची जबाबदारी तुमच्यावरती सोपवली जाईल. ती जबाबदारी पूर्ण करण्यातही तुम्हाला यश येईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांना बऱ्याच दिवसानंतर एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ नक्की मिळेल. व्यावसायिकांसाठीही हा आठवडा अनुकूलच असेल. व्यवसाय वाढविण्यासाठी राबवलेल्या योजना यशस्वी होतील, त्यामुळे व्यवसायात अपेक्षित फायदा होईल. कामाच्या ठिकाणी आपल्या सहकाऱ्यांशी मिळून मिसळून वागावे, म्हणजे विरोधकांचा त्रास जाणवणार नाही. विवाह इच्छुकांचे विवाह निश्चित होण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. जास्त काळजी करण्याची गरज नाही, परंतु आपला दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडे तेवढे लक्ष द्या.
मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शंकराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. कामाच्या बाबतीत कोणताही शॉर्टकट वापरू नका किंवा आपल्याकडून कोणतेही नियम मोडले जाणार नाहीत याची विशेष काळजी घ्या. व्यावसायिकांनी आपली सर्व कागदपत्रे आणि पैशाचे व्यवहार अत्यंत काळजीपूर्वक करावेत. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळविण्यासाठी थोडीशी वाटच पाहावी लागेल. खूप प्रयत्न करूनही तुम्हाला सगळ्याच कामात अपेक्षित यश न मिळाल्याने तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा मध्यम स्वरूपाचा जाईल. व्यावसायिकांनी कोणतेही व्यवहार करताना खूप काळजीपूर्वक करावेत. भावनेच्या भरामध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय शक्यतो घेऊ नका. या आठवड्यात तुमच्या उत्पन्नापेक्षा तुमच्या खर्चाचे प्रमाण अधिक असेल, त्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी आपल्या वागण्यात आणि बोलण्यात थोडासा गोडवा ठेवा. मुलांशी संबंधित एखाद्या समस्येमुळे तुम्ही काळजीत असाल. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल, अन्यथा नातेसंबंधामध्ये अडचणी उभ्या राहतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तसेच वाहन चालविताना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे, कारण दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने हिरवा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात नियोजित कामे पूर्ण करताना अडचणी येण्याची शक्यता दिसत आहे. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी विरोधकांचा सामना करावा लागेल. आपल्या हितचिंतकांच्या सल्ल्याने निर्णय घेणे तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. समोरच्या व्यक्तीला लगेचच प्रतिक्रिया देऊ नका, अन्यथा तुम्हीच अडचणी देऊ शकता. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काही मुद्द्यावरून वादविवाद झाल्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण होईल. व्यावसायिकांनी बाजारामध्ये आपली प्रतिष्ठा टिकवून ठेवण्यासाठी आपल्या व्यवसायामध्ये थोडेफार बदल करणे गरजेचे आहे. या आठवड्यामध्ये खर्चाचे प्रमाण अधिक असेल, त्यामुळे सुरुवातीपासूनच पैशाचे व्यवस्थित नियोजन करा. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या आरोग्याची तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. तुमचे प्रेमसंबंध आणि तुमचे वैवाहिक जीवन चांगले ठेवण्यासाठी तुम्हाला खूप संयमाने गोष्टी हाताळाव्या लागतील. तुम्हाला हंगामी आजाराचा त्रास होऊ शकतो, वेळीच औषधोपचार घ्या. तसेच दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडेही विशेष लक्ष द्या.
विद्यार्थ्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होऊ शकते, परंतु अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया न घालवता अधिक चांगल्या पद्धतीने अभ्यास पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मनासारखे यश तुम्हाला मिळेल. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने गुलाबी व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जटाधराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये आपली कामे खूप चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थित नियोजन करून पूर्ण करावी लागतील. तुमचा थोडासा निष्काळजीपणाही तुम्हाला खूप महागात पडू शकतो. तुमच्या नशिबाची तुम्हाला अपेक्षित साथ न मिळाल्याने कामामध्ये अडचणी येण्याचीही शक्यता दिसत आहे. त्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थच असाल. कामामध्ये अचानक काही मोठ्या समस्या तुमच्यासमोर उभ्या राहतील. त्या सोडविण्यासाठी तुम्हाला तुमच्या वरिष्ठांची आणि तुमच्या सहकाऱ्यांची मदत होईल. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच पैशाचे योग्य नियोजन करा, म्हणजे खर्च वाढला तरी आर्थिक अडचणी येणार नाहीत. नोकरदार लोकांनी विरोधकांपासून थोडेसे सावध राहूनच आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला दिलेली प्रत्येक जबाबदारी मनापासून पार पाडण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधामध्ये गैरसमज निर्माण झाल्यामुळे नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. जोडीदाराशी नाते टिकवून ठेवण्यासाठी जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. तसेच जोडीदारासाठी थोडासा वेळ द्या, म्हणजे नात्यामध्ये गोडवा टिकून राहील. विद्यार्थ्यांनी आपला जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी द्यावा, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यामध्ये सांधेदुखीचा आणि पाठदुखीचा त्रास होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि दैनंदिन आहार, व्यायाम याकडेही विशेष लक्ष द्या. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.